नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर शिळी धुवायला चालू आहे डेटॉलच्या पाण्यानं. एक जाफार एक बॉटल मिळती, तर शिळीला ती द्यायची असती, तिचा मधलं स्वच्छ होण्यासाठी कोटा. तर तिला 2 दिवसात 50 ml द्यायचं असतं. 25-25 ml 2 वेळेस दिलं आहे आम्ही तिला. आणि आता पिल्लू दाखवते तुम्हाला. पिल्लू छान आहे, पाठ झाली आणि दूध भरपूर आहे शिळीला. तर पिल्लू दाखवते तुम्हाला. तर 50 ml 2 दिवसात द्यायची असते एक जाफार शिळीला. म्हणजे तिची मधली जी बाळ होण्याचा जी असते ती कोटा कंप्लीट स्वच्छ निघून जाते. तर बघा पिल्लू दाखवते पिताना तुम्हाला. तिकडून पिना का मग आत्ताच थोड्या वेळ झालं पिल, तर 3 टाईम पाजवत होतो आम्ही. तर तुम्हाला दाखवते, कोंबड्या मुद्दाम तिकडंच ठेवलेल्या आहेत आपण, त्यांना खायला टाकलेलं आहे तिकडं. आणि काय करतात सगळेच एकत्र आले की ते खूप धिंगाणा व्हायला आणि मध्ये घालताना पळायला तिकडं तिकडं, म्हणून कोंबड्या सगळ्या इकडं सोडलेल्या आहेत. आणि ही बघा पिल्लू पिना गेले, मग पेलं होतं त्यानं, तर पिना गेले. तर 1.5 लिटर दूध आहे ह्या शिळीला, एक 1.5च्या वर लिटर दूध निघते. तर आपण आता हिचं दूध काढून घेणार आहोत. आणखी सकाळी येते ते अलीकडलं सड बघा कसं झालंय. तर ते पलीकडच्या सडाचं मागाशी पेलं होतं, तर आता ती पिना गेले तर आपण बळजुबरी पाजणार नाहोत, कारण जर पिल्ल्याचं पोट पूर्ण भरलेलं असेल तर तोंड लावत नाही पिल्लू, तर नाही मग आपण पाजणारच नाही. तर ही शिळी दुसऱ्यांना आहे, तुम्हाला त्याच्या आधीचं पिल्लू दाखवते. घे काढून दादू दूध. हे बघा, ही त्या शिळीच्या मोठ्या बहिणीचं पिल्लू आहे. आणि ते बघा, ते जे पिल्लू आहे समोर हे बकरं आहे, तर तिचं ते पहिलं बकरं आहे हे. आणि दिवसभर आपण कोरडा चारा टाकलेला आहे शेळ्यांना, ओला कसला चारा टाकला नाही. अशा वातावरणात ओला चारा जमत नाही. सकाळी पाऊस आला नाही, पण दुपारून खूप जास्त पाऊस आला होता आणि सगळी किचकिच झालेली आहे आमच्या शेडमध्ये. दाखवते तुम्हाला बघा, हे बघा, जनावर बांधण्याची सुद्धा जागा राहिलेली नाही. आणि पाऊस मागा खूप चांगला, खूप मोठा पाऊस पडून गेलाय. तर पाऊस नाही आला तरच सोयाबीन निघणार आहे ह्या वर्षी आमची, नाहीतर मग सोयाबीन जाणार 100%. कारण पाणी साचते आमच्या इथं खाल्ल्या जमिनीने आणि पाणी साचलं की सोयाबीनच्या शेंगाला लागून शेंगा सडून जात्या. तर पाणी साचलेलं आहे, त्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. आज हे बघा भुरभुर सुरू झाली बारीक आणि आबाळ आहे असं. तर राहिलेला मूग आज मी तोडलाय, हे बघा. आणि असं झालं आहे. काही हिरव्या शेंगा पण आहेत त्याला, पण आपण ती का घेतल्या नाहीत, कारण काय करणार हिरव्या शेंगाचं. तर थोड्या बाजूला घेतल्या आहेत की ते तर गल्लीतल्या बायकांना द्यायला, खाते लेकरं लोकांचे, तर त्याच्यासाठी. तर सोयाबीन असं आहे बघा, लागण खूप चांगली आहे सोयाबीनला. आणि ही जमीन वापशीची आहे, तर चप्पल घालून सुद्धा फिरता येते. तुम्हाला दाखवते सोयाबीन. तर छान लागण आहे सोयाबीनला, पण पाऊस आता बंद झाला पाहिजे तरच उत्पन्न निघणार आहे सोयाबीनचं, नाहीतर नाही निघणार आहे. बघा उखंडीत पाणी आले आमच्या, तर पाणी पातळीत वाढ झाली आहे आणि पावसाचं पाणी ही आणि मध्ये पण असं झिरपून येते, खडक आहे वरच्यावरी. तर आपण मुगाची एकच काकरी होती ती तोडून घेतली, उडदाची काकरी तोडायची राहिली, आता ती उपटून उद्या घेऊन तोडणार आहोत. तर पाऊस बंद झाला तरच काहीतरी निघणार आहे सोयाबीन. बघा सोयाबीन किती छान आहे, सोयाबीन चांगलं आहे, पण पाऊस आता नाही आला तरच सोयाबीन निघणार आहे बघा. तर कधी निसर्ग साथ देत नाही, कधी म्हणजे सरकार साथ देत नाही, तर कधी व्यापारी साथ देत नाही, तर कधी नशीब साथ देत नाही आमचं. तर शेतकऱ्याचं खूप अवघड आहे आयुष्य. शेतकऱ्याला राजा राजा म्हणून सगळे म्हणतात की शेतकरी राजा आहे, पण राजा उपाशी मरण्याची वेळ आली. हे बघा घोडे फिरायला लागले ती, तर 100% पाऊस येणार रात्री. तर छान लागण आहे बघा सोयाबीनला, पण आता ह्याच्याकडे बघू बघू रडायचं काम आहे. आता पाऊस नाही आला तरच, नाहीतर मग काही नाही. तर बघा तुमच्याकडे पाऊस आहे का, कमेंट करून सांगा. आणि सोयाबीन छान आहे, पण पाऊस येऊ नये आता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.